गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? नीती संस्काराचे धडे पोराला माझ्या द्याल का? ज्ञानदानाशिवाय गुरुजी दुसरं तुमचं नाही काम. ज्ञानदानाशिवाय गुरुजी दुसरं तुमचं नाही काम. करत असाल दुसरं काही तर गुरुजी होण्यात नाही राम. देशाला या यशस्वीतेच्या शिखरावरती न्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? काम गुरुजी असं हवं, काम गुरुजी असं हवं, तुमचंच नाव तोंडी यावं. पेंगू लागला समाज तरी तुम्ही तेवढं जागं राहावं. स्वतः जागून शब्द फुलांच्या माळा गळ्यात घ्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? राग आला तरी गुरुजी सांगणं आता भाग आहे. ज्ञान विज्ञान खेळामध्ये देश आपला मागं आहे. नव्या पिढी हाती तुम्ही नवशस्त्र द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? ही एका कवीची कविता होती की.